नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या टू इंडियन फार्मर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज चोवीस ऑक्टोबरला आज आपण सकाळी सोयाबीन घेऊन आलो होतो हिंगणघाट मार्केटला. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता अचानकच पाणी आला आणि पाणी हा चांगला झाला आणि झाकासाठी सोयाबीनवर सगळीकडे सर्वात जास्त मार्केटमध्ये आज सोयाबीनच हा माल आहे. आणि झाकासाठी जे दलाल आहे त्या लोकांनी ताडपत्र्या तर दिल्या, पण ताडपत्र ताडपत्र्या पण पुरल्या नाही, कारण की बाहेर एवढे जास्त सोयाबीनचे ढगं टाकण्यात आले होते, म्हणजे अंदर तर कमी बाहेर जास्त टाकण्यात आले. तुम्ही बघू शकता किती सोयाबीन असं पूर्ण ओले झालेलं आहे, जास्तीत जास्त ढगं ओले झाले आहे मित्रांनो, वाहून आलं सोयाबीन, एवढा पाणी आला. अर्धे जास्त ढगं झक झाकणे झाले होते आणि पंचवीस टक्के ढग म्हणजे सोयाबीनचे झाकाचेच राहिले आणि काही काही ढगावर तर फाटक्या ताडपत्र्या. खूप जास्त नुकसान झालं मित्रांनो आज. खूप सारे शेतकरी बांधव म्हणते की त्यांनी तीन चार दिवस सोयाबीन घरी वाळू घातलं आणि आज मार्केटमध्ये येऊन ओलं झालं. तर यासाठी जबाबदार कोण काही समजून नाही येऊन राहिलं, कारण की एक तर याच्यासाठी म्हणता येईल मार्केटचे जे ए, दलाल आहे किंवा व्यापारी आहे तेच जबाबदार, कारण की जर जे मार्केटचा रेड झोन आहे म्हणता येईल, जो घातक एरिया तिथं तरी सोयाबीन नव्हतं टाकायला पाहिजे. जे अंदर सेफ झोन आहे तिथेच तेवढं सोयाबीन घेतलं आणि बाकीच्या गाड्या वापस पाठवता येत होत्या, कारण की आज पाणी सत्तर टक्के सांगून होता.
झालं हे काढा.
तुम्ही बघू शकता पूर्ण असं पाणी जमा झालं आहे सोयाबीनच्या ढगाच्या वर आणि या सोयाबीनचा लिलाव सुद्धा नाही झाला अजून. ह्या मार्केटमध्ये जेव्हा मी विचारलं तेव्हा एक असा नियम आहे म्हणते की सोयाबीनचा लिलाव झाला तर ते सोयाबीन भरल्या जाते, तिच्यातही म्हणजे जर ते सोयाबीन ओलं असेल तर मग काट्यामध्ये हे करते. जो काटा आहे म्हणजे काटा जेव्हा लावणार तेव्हा जो पन्नास किलोचा कट्टा आहे तो सत्तर ते किलोचा भरण्यात येईल. आता हा दादा याचं म्हणते चोवीस बॅगामधून चार ते पाच बॅगा वाहून आल्या म्हणते, जेव्हा याला मी विचारलं तेव्हा. तुम्ही बघू शकता इथपर्यंत त्याचं सोयाबीन वाहून आलं, तो भरत आहे, म्हणजे त्याचा हा ढग तिकडल्या ढगामधून वाहून आला, एवढा पाण्याचा फ्लो भारी होता या निळ्या ह्याच्यातून. या बघू शकता तुम्ही, खूप नुकसान झालं मित्रांनो. शेतकरी जमा करताय सोयाबीन पाण्यामधून, म्हणजे जे सोयाबीन त्यांनी वाळवलं तीन चार दिवस घरी ते मार्केटमधून पूर्ण ओलं झालं. आणि याचा जो रेट आहे तो पण म्हणजे कमी लागणार आता, कारण की लिलाव इकडं आलाच नाही. मग ताडपत्र्या सुद्धा नाही तर पोते झाकले लोकांनी.
मी आजपर्यंत एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान नाही बघितलं. आज एवढ्या दिवसात, एवढ्या वर्षातून मी एवढी वेळा सोयाबीन माल विकायला आलो शिवाजी मार्केटमध्ये, पण आज पहिली वेळा बघितलं पाण्यामध्ये झालेलं नुकसान. मी थोड्या वेळा वेळाआधी आल्यामुळे माझा ढग अंदर मारण्यात आला. आता माझा आमचा पण ढग बाहेरच असता. एक तास कंटिन्यू पाणी पडला मित्रांनो, कमीत कमी एक तास. वाटल्यास हिंगणघाटाच्या आजूबाजूने कॉल केला तर पाणी नाही, पण हिंगणघाटामध्ये एक तास पाणी पडला. आता हे जे शेतकरी बांधव आहेत इकडे तिकडे फिरत आहे, म्हणजे व्यापाऱ्याला पाहत आहे की व्यापारी याच्यानंतर काय करणार बा. खूप सारे लोक दलाला दलाल जे व्यक्ती हे आहे त्याला शिवा देत आहे अडते लोकांना, कारण की त्यांना ताडपत्रसुद्धा नाही दिल्या बा या त्या गोष्टीसाठी. बघू शकता पूर्ण ढग ओला झाला आहे सोयाबीनचा हा होता. आता याच्या बाद लिलाव होणार की नाही हा एक सर्वात मोठा इथं प्रश्न पडलेला आहे. बघू शकता पूर्ण शेतकरी जमा झालेले आहे आणि बोलत आहे. आता हा ढगाची विचारपूस केली ना तर मित्रांनो इथं पूर्ण मातीरा वाहून आला दुसऱ्याचा ढगाचा, म्हणून तो शेतकरी त्यांच्यावर बिघडलेला आहे.